आत्ता किती वाजलेत? हां, सव्वा अकरा. आणि अचानक आमचा एक प्लॅन ठरला फ्रेंडचा आणि माझा. तर आता मी आणि लाडू निघालोय. तर चला माझ्या फ्रेंडलाही तुम्हाला भेटवते. तर तिचं आणि माझं माहेर एका जिल्ह्यात आहे. चालले तिच्या घरी पहिल्यांदा, तर चला निघूया. आलोय मी माऊच्या घरी, कुकडे खाते.
वन आर के झालेला आहे आणि आमचं.
वन बी एच के. आले मी मैत्रिणीकडे घरी. नाव आहे निकिता आणि आमच्या दोघीचं माहेर आहे लातूर जिल्हा. दोघी पण युट्यूबर आहे.
हो मस्त.
ए लाडू, माऊकड काय काय खाल्ला?
हे बघ लाडू आहे.
लाडू, शंकरपाळे, आलू पराठे. काय आहे? हा
काय आहे तुझ्याकड?
<laughs>
तिकडे बघ.
तेच.
हॅलो.
हा, ही आहे मेघा आणि ती आहे निकिता.
हाय, कसे आहात सगळे?
हाय भक्ती.
भेटायला आली होती मी. आणि ही आहे सोलापूरची, ही आहे लातूरची, मी पण आहे लातूरची. तर ही आहे मेघा, ती आहे निकिता. तर मी आले होते भेटायला. तर आम्ही तिघी पण युट्यूबरच आहोत.
हॅलो, हाय. झाले.
हम्म.
असं ब्लॉग बनवायचं. चालली मेघा.
मोबाईल छान आहे हो.
छान आहे ना?
<laughs>
हा.
यूट्यूबच्या इन्कम मधूनच घेतलेला आहे,
होय, अरे वा.
इथूनच घेतलाय. सुंदर आहे आयडिया कोणाची.
तुला काय जीव वाटलं नाही काय? कोण ठेवलं उष्ट एवढं? मग तिने चहा करायला दाखव. मी असल्या घरामध्ये मग म्हणले लेकरावून तुला रुतलं नाही का ग?
हम्म.
खुशी खुशीमध्ये
मेघा चहा करते आमच्यासाठी.
या चहा प्यायला.
मस्तपैकी आता वातावरण बाहेरचं कसं झालेलं आहे बघा.
चहा प्यायला या.
पावसाचं वातावरण झालेलं आहे म्हणून मेघा चहा करते आणि मी चहा पिणार आहे म्हणून मेघा चहा करणार आहे.
प्या.
जी मराठीवरची
काय करायचंय?
हिला मला जी मराठी
घ्या की चहा. या चहा घ्या.
या हॉलमध्ये बसून पिऊया.
हे क्राऊन पोरानं बघा असं टाकलं बघा.
Thank you म्हण, thank you म्हण.
Thank you म्हण त्याला, thank you.
व्हिडिओ बघते फक्त आता मनीची दहावी असल्यामुळं बघ.
ओ ग तिथं.
चालू केलं मी.
नुसतं टिकली
आता तुम्ही एकमेकीला लावा मी. चला आता निघालोय आम्ही घरी.
छान झालं.
हो, बाय बाय, या परत.
बाय. तू ये आता माझ्या घरी.
हो, येते की. त्याच्यावरती म्हणजे आतनं चांगलं आहे का खराब आहे माहित लागतंय ना.
नाही ना?
हा चला.
ए चल, इकडे आहे आपलं घर. चाललं बाई निकिता माऊच्या सोबत घरला.
काय म्हणता याला तुम्ही? लाडू.
लाडू.
नाव काय पण याचं?
सम्राट.
सम्राट.
दादूला बाय कर, दादूला बाय कर, त्या दादूला माऊला बाय कर.
बाय बाय.
बाय केलं. लाडूचे छोटे छोटे फ्रेंड welcome करायला आले आम्हाला. हे तर टोटल सात आहेत घराच्या शेजारी. घरी आले दहा मिनिट आहोंशी गप्पा झाल्या, त्यांचा व्हिडिओ कॉल आलेला. समर्थ घरी यायच्या पाच मिनिट आधीच मी घरी आले आणि परत त्याला मला ट्युशनला सोडावं लागतं ना, मग तो कपडे ते चेंज केला आणि मी इथं बनवत आहे आता उत्तप्पा. पीठ भिजवून ठेवलेलंच होतं फ्रीजमध्ये, ते काढलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ ते टाकलं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची सगळं कट करून घेतलेलं आहे. चला आपण आता बनवूया. तर आज मी निकिता जे की लातूरचीच आहे आणि मेघा सोलापूरची आहे, त्या दोघींनाही भेटले मी. गेलते मी दुसऱ्याच कामासाठी आणि भेट झाली तर छान वाटलं दोघीलाही भेटून. खूप छान स्वभाव आहे निकिताचा पण आणि मेघाचा पण. आणि आम्ही तिकडं मराठवाड्या साईडच्याच येतो ना, आणि ते म्हणजे मला एक इथं सांगावं वाटतं, म्हणजे मला छान वाटतं, म मला असा आनंद होतो. मीही यूट्यूबर आहे, निकिता ही यूट्यूबर आहे आणि माधवी म्हणजे मेघा ते पण यूट्यूबर आहे. आणि तिनं मिसेस सांगोलाचा ताजही जिंकलेला आहे मेघानं दोन हजार पंचवीसचा. आणि ती अगोदर एक तिचं चॅनल होतं, त्याला काहीतरी प्रॉब्लेम आला, तिनं आता न्यू चॅनल ओपन केले. आणि निकिताचेही चॅनल आहेत, तिच्या मुलाचे मुलीचंही चॅनल आहे. निकिता तर खूप टॅलेंटेड आहे, म्हणजे असं रांगोळी, विणकाम हे सगळं जे मला जमत नाही ते सगळं निकिताला जमतं. आणि माधवी मेघा डान्समध्ये खूप छान आहे, खूप म्हणजे खूप भारी डान्स करते ती, कोरिओग्राफ पण करते, असे शाळेवरले डान्स वगैरे खूप छान. आणि मला जमतं स्वयंपाकाचं, म्हणजे प्रत्येकात काहीतरी कला असते आणि ती क कलेवर जर आपण थोडं लक्ष दिलं तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. आणि मला स्वयंपाक बनवायला लहानपणापासूनच आवडतं आणि मला तेच माझ्यातली एक स्पेशल ही कला असलेलं असं वाटतं, म्हणून मी इथं तुम्हाला सांगत आहे. आणि हे मला सांगायचं होतं की जी लातूर साईडच्या मुली आहेत माझ्या इकडल्या एरियामध्ये पश्चिम महाराष्ट्रात दिलेल्या, एकही मुलगी घरामध्ये बसून नाही. विशेष म्हणजे काही ना काही ती मुलगी करते हाऊसवाईफसोबत, म्हणजे घर संसार लेकरं सासरचे सगळे सण वारं बघून स्वतःच्या पायावर सगळ्या मुली उभा आहेत. याच नाही भरपूर यूट्यूबवर पण मी बघितलं आहे, मराठवाड्यातल्या भरपूर मुली आहेत जे की सोशल मीडियावर खूप पुढे आहेत आणि काहीतरी करतात. आणखीनही माझ्या दोन तीन मैत्रिणी आहेत ओळखीच्या, ते पण म्हणजे सोशल मीडियावर नाहीत पण दुसरं काहीतरी करतात ते स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्यांचा धडपडा असतो. आणि मी माझ्या सासर साईडचं पण बघते तर आहेत, तिकडल्या पण करतात, पण मला माहेरविषयी जास्त बोलायचं आहे, त्यामुळे मी इथं सांगत होते तुम्हाला. आणि खूप छान वाटलं भेटून. आणि आता हे डोसा वगैरे आम्ही सगळं खाणार आहे आणि आम्हाला लगेच ट्युशनला जायचं आहे. तर इथं पोरांसाठी घेतलं मी प्लेट. हे लाडूचं आवडतं प्लेट आहे, जे की मी दोन हजार एकोणीसमध्ये मुंबईच्या डीमार्टमधून खरेदी केलेलं होतं. आणि ते बऱ्याच यूट्यूबरच्या व्हिडिओमध्ये हे प्लेट मी बघितले, फक्त कलर वेगळे वेगळे चेंज. लाडू आलेला आहे डोसा खाण्यासाठी, म्हणजे उत्तप्पा खाण्यासाठी. गावाकडून सिटीमध्ये राहायला येऊन, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी मला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत, ते तिसरं वर्ष चालू आहे. मला बऱ्याच माझ्या मैत्रिणी म्हणजे माहेरच्या पण आहेत काय, आणि काय सोशल मीडियावर मैत्रिणी झालेल्या आहेत, काय असं ओळखीच्या, काय गावातल्या, सगळ्या मला बोलवतात. पण जेव्हा मी आले तेव्हा समर्थ होता फर्स्टला आणि लाडू होता फक्त बारा दिवसाचा. आणि मी कुठंच जात नव्हते, कुठं म्हणजे कुठंच नाही. आत्ता थोडासा लाडू दोन वर्ष कंप्लीट झालं आहे, तो स्वतः खाऊ पिऊ शकतो, म्हणजे समजतं त्याला बुरजवू हे असं म्हणतो. तर त्याच्यासाठी मी आता घराबाहेर हळूहळू थोडंसं पडते. तरी आहो मला सारखं म्हणतात इकडं जा तिकडं जा, मैत्रिणीकडं जात जा. आहो तर म्हणतात की आ सात मैत्रिणी कर तुझ्या, आणि असं ठरव की सात जणीच्या दररोज एकीच्या घरी जायचं, म्हणजे आठवडाभर फिरतच राहायचं.
आता चाललो आम्ही ट्युशनला.
<laughs> त्यांचं तर मला कुठल्या गोष्टीचं काही असं हे नाही, तुला जे आवडते ते तू कर.
चलो ये लवकर.
आणि आता चाललोय आम्ही ट्युशन. त्यानंतर आली अमृता, माझी फ्रेंड, ही पण यूट्यूबरच आहे. आजचा दिवसच यूट्यूब फ्रेंडचा भेटणं, गाठणं, गाठ पडणं, खाणं पिणं हेच चाललेलं आहे आमचं. अमृता आणि तिच्या ह्या तीन मुली, हर्षदा, तनुश्री आणि अनुश्री. आणि आपला लाडू बघा, थोडं थोडं दिदीला ओळखते, बोलू का नको, जाऊ का नको असं चाललेलं आहे. आणि ट्युशनला गेल्यानंतर ते तिथं माझ्याकडं आले बा, मग मी म्हणलं चला घरी जाऊ, चहा पाणी करूया इथं बसण्यापेक्षा, म्हणून आम्ही सगळेजण घरी आलो. आणि इथं फॅन चालू होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देत इथं मी तेच सांगत होते की अमृता तीन मुली तिच्या आलेल्या आहेत खेळण्यासाठी. समर्थ तर खूप खुश झाला, लाडू पण. पण मी इथं बोलत होती खरं, पण इतका फॅनचा आवाज येत होता, कारण की फॅन तिकडं फास्ट होता आणि आम्ही चालत आल्यामुळं ना आणि पायऱ्या चढल्यामुळं थोडंसं गरम होत होतं, त्यामुळे फॅन फास्टच लावला होता. आणि मी आतल्या रूममध्ये आले तरी खूप आवाज येत होता. आणि जो माझा मेन प्रॉब्लेम आहे, शेजारी पाजाऱ्यांचे गाणे इतके लावतात, जसं ट्रॅक्टरवर लावतात त्याच पद्धतीनं. मग इथं मी चहा ठेवला, गाडी खेळत होते, घोडा खेळत होते. आता चार पाच लेकरं एकत्र म्हणल्यावर गर्दा तर घरात होणारच. तर छान असा चहा बनवला इथं. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चहा कधीच बघायला भेटत नाही, कारण आमच्याकडे चहा कोणी पेत नाही. माझ्यात चहा कधी होतो, माझ्या घरी पाहुणे येतील, कोणीतरी येईल तेव्हा. आजारी असो, सर्दी असो, डोकं दुखं काय हो, मला चहाची अजिबात सवय नाही पहिल्यापासूनच. आणि चहा बिस्किटची इथं तयारी करते मी आता.
तर चला <laughs> मी गेली होती इथं बिस्किट घेऊन येण्यासाठी. आणि लाडू बघा चक्रावर चक्रा लाडूच्या चालू आहेत. दररोज तर एवढं गाडी खेळत नाही, पण अन्नू गाडी खेळायची होती अनुला, तर अनुला द्यायचं नाही म्हणून तो तसा करत होता, गाडीहून खालीच उतरत नव्हता. आणि माझ्याकडे दोन तीनच कपा आहेत, मला लवकरच कपा घ्यावी लागतील, त्यामुळे इथं मी फुलपात्रामध्ये चहा घेते. आणि एक तुम्हाला गोष्ट सांगते हां, मला खूप असं हे वेगळं वाटायचं. माझं लग्न झाल्यानंतर आमच्या घरी सगळेजण फुलपात्रानं चहा प्यायचे, कपानं चहाच पित नाहीत. आणि कुठं पण गेलं तर फुलपात्रामध्ये चहा, ल लिंबू सरबत, रसना काय पण असो, डायरेक्ट ते फुलपात्रामध्येच देतात, पेला पेला. तर इथं चहा म्हणजे आज मी पेला वापरते, म्हणजे सासरचं मी उशिरा का होईना पण शिकलेच म्हणून सांगते तुम्हाला. आणि इथं मी आता बिस्किट काढलेलं आहे, चहा घेऊया आणि चला. बाहेर पाऊस चालू होता, तितका मोठा नाही पण रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता आणि मस्त असं वातावरण झालं होतं. तर चहा पाणी बिस्किट सगळं घेतलेलं आहे मी आणि चला आता सगळ्यांना देऊया.
दादाला बिशी देऊ.
कोणीतरी असं घरी आलं ना खूप भारी वाटतं आणि ते त्यातल्या त्यात आणखीन ते यूट्यूबर, मग तर काही विचारूच नका, माझा आनंदच वेगळा असतो. आणि माझ्याकडं आलेलं ना मला खूप आवडतं. तुम्हालाही कोणाला मला भेटायला यायचं असेल तर तुम्ही मला भेटायला नक्की येऊ शकता. सगळ्यांसाठी पाच कपामध्ये चहा आणि बिस्किट घेऊन आम्ही आल मी आले हॉलमध्ये. तर हॉलमध्ये मस्त अशा अंगत पंगत खाली बसून सगळ्या लेकरांनी व्यवस्थित खाल्ली आणि लाडू आणि समर्थाचं वेगळंच काहीतरी आहे. आणि तिची मुलगीही इथं व्हिडिओ शूट करत होती. यूट्यूबर आहे म्हणल्यानंतर तर शूट केलंच पाहिजे. मस्त सगळ्यांनी चहा बिस्किट खाल्लेला आहे या ठिकाणी. आणि समर्थ बघा त्याचे हावभाव चालूच आहेत. मी चहा नाही पिला पण मी बिस्किट खाल्लं एक सगळ्यांसोबत. आणि त्यानंतर इतकं छान खेळत होते हर्षू दिदी आणि समर्थ. आपण कसं खेळतो हे सुद्धा समर्थला नव्हतं, एवढ्या कमी जाग्यामध्ये सुद्धा कसं खेळायचं हे त्यांनाच माहिती. आणि कोणीतरी घरी आलं ना त्याला खूप भारी वाटतं, कारण बंद घरामध्ये तो पहिलं गावाकडे राहिलेला आहे आणि त्याला खेळायला कोण असलं ना खूप छान वाटतं. लाडू आहे पण लाडू खूप छोटा आहे, त्याला जसं खेळायचं असतं तसं त्याला खेळता येत नाही. तर आता आठ साडेआठ वाजले होते आणि आता आली टाटा बाय बाय करायची वेळ. आणि थोडासा पाऊसही कमी झाला होता आणि भेटून खरंच खूप छान वाटलं. हे बघा पूर्ण असा अंधार पडला होता आणि आज एक दोन तास का होईना पण समर्थ सम्राटला खूप छान वाटलं, त्यांना खूप छान करम. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे नऊ आणि आज माझा दिवस ना तीन तीन यूट्यूबरला भेट भेटण्यात गेला. पहिले निकिताला भेटले, दुसरी परत मी मेघाला भेटले आणि तिसरी अमृता. आणि आता वाजलेले आहेत नऊ आणि आता खूप आज लय थकली, म्हणजे फिरली पण, परत ट्युशनला सोडायचं आणायचं. लाडू तर झोपला आणि समर्थ जागे आणखून. बाळा इकडं बघ.
कसं झालंय अवतार? लय खेळलाय तो, लय खेळलाय आज, एन्जॉय लय केलंय.
पूर्ण केस उभं झालते.
कशा निर्बाळा? खूप छान वाटलं तिघीलाही भेटून भेटून. आजचा दिवस खूप खरंच छान गेला. आणि तर पूर्ण ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण सकाळी पण मी चारला उठलेले आहे, खरंच खूप थकले, नऊ वाजले. तर आता थोडंसं एडिटिंग ते काहीतरी बघते आणि मग सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye.
Bye.
लाडू जागी असता तर टाटा बाय बाय असं केला असता. तो बाय म्हणतो, त्याला प्रत्येकाला तो टाटा म्हणतोच. तर चला बाय.